घरातला सगळा कचरा गोळा केला आणि बडबडतच ती बाहेर पडली. संगीताच्या नावाखाली आयुष्यात फक्त हाच एक आवाज शिल्लक आहे. स्पीकर बिघडल्याला 20 दिवस झाले आहेत, पण इथे कोणाला त्याची पर्वाच नाही. किती वेळा म्हणाले तो ठीक करा, पण नाही. रियाला वाटलं की नवरा वर्तमानपत्रात बुडून गेलाय, पण तसं नव्हतं. चष्मा नाकावर सरकवत तो तिच्याकडे बघत पुटपुटला, घर आजकाल घर कमी आणि युद्धभूमी जास्त बनलं आहे. सकाळच्या वेळी रेडिओवर भजन लावून घरातील सर्व कामे करण्याची रियाची सवय होती. सकाळी गाणी ऐकल्याशिवाय तिची दैनंदिन दिनचर्या अपूर्ण होती. जर तुम्हाला हा जुना बॉक्स ठीक करता येत नसेल तर माझ्यासाठी स्वस्तातले इयरफोन आणा. आज सकाळपासून रियाचा रेडिओ सतत वाजत होता. वास्तविक काही दिवसांपूर्वी रियाने लग्नाच्या वाढदिवशी भेट म्हणून साडीची मागणी केली होती. रोहितने नकार दिला की जवळच्या नातेवाईकांची बरीचशी लग्ने आहेत, त्यांच्यासाठी भेटवस्तूही घ्याव्या लागतील, त्यामुळे बजेटमध्ये गडबड होऊ शकते. तेवढ्याने रिया अस्वस्थ झाली. दररोज कशावरून तरी वाद होत असत. हे टाळण्यासाठी आजकाल रोहित ऑफिसला लवकर निघायचा. तसेही त्याला ऑफिसमध्ये गोडी वाटू लागण्याचे एक कारण देखील होते. सरिता, नुकतीच जॉईन झालेली मुलगी, दिसायला पण छान होती. आज रोहित आणि सरिताने ऑफिसमधून अर्धा दिवस रजा काढली. सरिताला तिच्या वाढदिवसानिमित्त खरेदी करायची होती. रोहित पैसे देण्यासाठी काउंटरवर गेला, तितक्यात त्याचे लक्ष जवळच उभ्या असलेल्या राकेशकडे गेले. राकेश रियाच्या दूरच्या नात्यातला भाऊ होता. राकेश टोमणे मारत म्हणाला, आजकाल खूप खरेदी होत आहे जीजू. मग कानात कुजबुजत म्हणाला, दीदीसाठी? रोहितला घाम फुटला. अचानक त्याला प्रश्न पडला की तो हे काय करत आहे? रियाला कळलं तर? कितीही भांडण असलं तरी त्याला रियाला गमवायचं नव्हतं. घरी जाण्यापूर्वी त्याने रियासाठी एक इयरफोन खरेदी केला. घरात पाऊल टाकताच त्याने रियाला सांगितले, आज बाहेरच पावभाजी खाऊया, आणि रियाच्या हातात इयरफोन ठेवला. इयरफोन आणि नवऱ्याची मवाळ वृत्ती पाहून तीही खुश झाली. दुचाकीवर बसण्यापूर्वीच रियाने तिचे इयरफोन कानाला लावले. ती गाण्यात हरवली होती, तर रोहित पश्चातापात त्याच्या चुकीची क्षमा मागण्यासाठी. ओलावलेल्या डोळ्यांनी आणि दाटून आलेल्या स्वरात तो रियाची माफी मागत होता. बाईक चालवताना त्याने मान वळवून थोडं पाहिलं, पण रियाच्या कानात इयरफोन आहेत हे त्याला दिसलं नाही. रियाला क्षणभर वाटले की रोहित काहीतरी बोलत आहे, पण तिला फक्त गाणी ऐकायची होती. पावभाजीच्या गाडीजवळ बाईक थांबली तेव्हा कानातून इयरफोन बाहेर आला. बाईक थांबताच रोहितने रियाचा हात अतिशय प्रेमाने हातात घेतला आणि म्हणाला, सॉरी रिया, भविष्यात अशी चूक होणार नाही. एखाद्या संस्कारी भारतीय गृहिणीप्रमाणे रियाने मध्येच राकेशचं बोलणं तोडलं आणि म्हणाली, माझीही चूक आहे, मला खूप राग येतो, नाही का? मी यापुढे तसं करणार नाही. दोघेही शांत होते. दोघांनाही समजले की त्यांच्या जीवनसाथीने संसार चालवण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. दोघांनीही ठरवले की यापुढे ही चूक पुन्हा होणार नाही. तोपर्यंत पावभाजीची थाळी त्यांच्या समोर आली होती आणि पश्चातापाचा इयरफोन खांद्यावर हसत लटकत होता. रोहितने आपली चूक सांगितली होती आणि रियाने तिला स्वीकारले होते. दोघेही समाधानी होते.
आयुष्याच्या प्रवासात पश्चाताप ही एक अशी भावना आहे जिचा प्रभाव बाहेरून दिसत नाही, पण मनात कुठेतरी कुढल्यासारखं वाटत राहतं. पश्चातापाच्या भावनेने विचार करणं थांबतं. निराश झाल्याने आपण कधीही भूतकाळातील गोष्टी बदलू शकत नाही. प्रायश्चित्त एखाद्या व्यक्तीचे मन शुद्ध करते. आपण केलेल्या चुकीबद्दल तो आयुष्यभर स्वतःला पापी समजतो, म्हणून प्रायश्चित घेऊन त्यालाच त्या भावनेतून बाहेर यावं लागतं. चूक विसरणे आणि केवळ सद्गुणांवर लक्ष केंद्रित करणे यातच शहाणपण आहे. कोणीही आयुष्यभर अपराधीपणा बाळगू नये.